तर ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या. गेल्या काही दिवसात ईव्हीएम मशीनवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यामुळेच या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदान केंद्रावर VVPAT मशीन्स आता उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मतदानाचा हक्क बजावलेल्या मतदारांनी कुणाला मतदान केलं हे VVPAT मशीनवर मतदानाची पावती 7 सेकंद पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ही ती पावती जी आहे ती VVPAT मशीनमध्ये शिलबंद होणार आहे. तर या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहे आणि गेल्या काही दिवसांपासून ज्या वोटिंग मशीन्स आहेत त्याच्यावर अनेक शंका वेगवेगळ्या राजकीय पार्टींनी व्यक्त केली होती. त्यामुळे यावेळेस पहिल्यांदाच VVPAT चा जो वापर आहे तो प्रत्येक लोकसभा मतदारसंघात होणार आहे, प्रत्येक वोटिंग सेंटर होणार आहे. Election Commission ने घोषणा केलेली आहे. या ठिकाणी डेमो युनिट लावण्यात आलेलं आहे आणि हे बॅलेट युनिट आहे. ह्या बॅलेट युनिटमध्ये प्रत्येक उमेदवाराचे जे आहे ते नावं या ठिकाणी असणार आहे. जे ब्लाइंड आहे, व्हिज्युअली ब्लाइंड आहे, त्यांच्यासाठी इथे ब्रेल लिपीमध्ये सुद्धा त्याची सुविधा करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी या बॅलेट युनिटवर समजा आता मी नोटाला मतदान केलं या ठिकाणी, तर माझं वोटिंग या ठिकाणी नोटाला झालं. ही VVPATची जी स्लिप आहे या ठिकाणी 7 सेकंद ही VVPATची मशीन जी आहे ती मतदाराला दिसणार आहे. म्हणजे यात मी नोटाला मतदान केलं त्यात इथे स्पष्ट दिसत आहे वरीलपैकी एकही नाही. आणि या मशीन या ज्या स्लिप आहे त्या या मशीनमध्ये स्टोअर होणार आहे. आत्ता फक्त डेमो आहे म्हणून आपल्याला ती पाहायला मिळते. आणि या ठिकाणी बीप होणार आहे, ग्रीन लाईट, तुमचं मतदान झालं असं कन्फर्म या ठिकाणी होणार आहे. एकूणच पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारे VVPAT चा वापर जो आहे तो होणार आहे. आणि एका मतदार केंद्रावर 14-15 अशा VVPATच्या मशीन्स असणार आहे प्रत्येक बॅलेट युनिटला लागून, आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या स्लिप ज्या आहे त्या दिसणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मागणी झाली होती की VVPAT चा वापर व्हावा, कारण की वोटिंग मशीनवर शंका व्यक्त केल्या जात होत्या. त्यामुळेच Election Commission ने यावेळेस या लोकसभा निवडणुकीमध्ये VVPAT machine वापरण्याचा जो आहे तो निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर आता अशा प्रकारच्या VVPATच्या मशीन्स असणार आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
महाराष्ट्रामध्ये 4 टप्प्यांमध्ये निवडणुका होत आहेत. त्यासाठी सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन निवडणुकीचं नियोजन सुरू केलेलं आहे. निवडणुकीच्या तयारीला सर्व प्रशासनच लागलेलं आहे. नागपूर आणि रामटेकमध्ये 11 एप्रिलला मतदान होणार आहे, तर औरंगाबादेत 23 एप्रिलला मतदान होणार आहे. नाशिक, दिंडोरी आणि धुळ्यामध्ये 29 एप्रिलला मतदान पार पडेल. त्यासाठी प्रशासन आता सज्ज झालेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.